देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हसोनी संसारी जीवे वेगु करी, वेदशास्त्र भारी बाह्या सदा. ज्ञानदेव मने व्यासाची या खुने, द्वारकेचा राणा पांडवा घरी. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठातला हा पहिला अभंग. नेमका ह्या पहिल्या अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराजांस जनास काय संवाद साधायचा आहे? मग देवाच्या दारी क्षणभर उभं राहिल्याने सलोक्तादी चारी मुक्तींचा लाभ होतो. हे सकृतदर्शनी असंभाव्य वाटते, परंतु द्वारी उभे असणे म्हणजे सेवकाच्या नात्याने तत्पर असणे असा अर्थ घेतला पाहिजे. श्री तुकोबारायाने सेवा ते आवडी उच्चारावे नाम, भेदाभेद काम सांडून या. परमप्रीतीने भगवान नामोच्चार करणे हीच हरीची सेवा आहे असं सांगितलं आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पुढील ध्रुवपदात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असे दुरुक्तीने सांगण्यात हरीचे नामस्मरण हेच देवाचं द्वार असं सुचवलं आहे. क्षणभर या पदाचा अर्थ अति अल्पकाल असा घ्यावा. अत्यल्पकाल देखील हरिनामोच्चारण रूप सेवा केली असता चारी मुक्तीचा लाभ होतो असे पहिल्या कडव्याचा सरळ अर्थ मात्र होतो. देवाचं मुख्य द्वार म्हणजे ज्ञान. त्या ज्ञानरूपी द्वाराचा क्षणभरही आश्रय करण्यात मुक्तता आहे. म्हणजेच बाह्य पंच विषयांपासून अंतर आनंदमय कोशापर्यंत सर्व अनात्मा जड आहे असे विचाराने जाणून त्यांचे तादात्म्य सोडणे व अंतर्मुख वृत्तीने नित्य ज्ञानरूप आत्माकार क्षणभर वृत्ती करणे म्हणजे मोक्ष. पण अशा सिद्धांताने हरीचं नाम हे देवांचं द्वार सुचवले, त्यास व्यर्थत्व येते असे कोणी शंका घेईल तर हरिनाम स्मरण केल्यावाचून चित्तशुद्धी होणार नाही व चित्तशुद्धी झाल्यावाचून आत्मविषयक वृत्तीचीही उत्पत्ती होणार नाही. म्हणूनच हरिनाम स्मरणाच्या आश्रयाने मुख्य ज्ञानद्वाराचा लाभ होतो. क्षणभर याचा लाक्षणिक अर्थ घेतला तर अनंत जन्म जन्मांतरीच्या दृष्टीने आपलं आयुष्य क्षणभर या समानच आहे. अशा दृष्टीने क्षणभर म्हणजे जन्मभर असा अर्थ घ्यावा. म्हणून जन्मभर हरिनाम स्मरणाचा आश्रय करणारा जो साधक त्याला चारी मुक्तीचा लाभ होतो. हरिनामोच्चार करण्यात रत राहण्याविषयी ध्रुवपदात मोठ्या अट्टहासाने सकल जनास बोध करीत आहेत. मुखाने हरिनाम घ्या हरिनाम घ्या असं दिवार सांगून त्यापासून अगणित पुण्याचा लाभ होईल असं सांगतात. देह स्त्री पुत्र गृह रूपी संसारात राहूनही जिव्हेला हरिनामाचं प्रखर व्यसन लावून घ्या असं वेदशास्त्राधिक हात उंचावून सांगत आहे.
श्री महाराज म्हणतात की अशा प्रकारचे व्यसन पांडवांनी लावून घेतल्यामुळे त्यांच्या घरी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा कसा राबत होता हे श्रीमद व्यासकृत महाभारतावरून दिसून येईल. अशा प्रकारे मात्र ज्ञानेश्वर महाराज यांचा हा पहिला अभंग आहे हरिपाठामध्ये. मुखाने हरिनाम घ्या, अनंत जन्माचं पुण्य मात्र साठवलं जाईल. संसारात राहून देखील आपल्या जिव्हेला मात्र खऱ्या अर्थाने जिव्हेला एक प्रकारचं सवय लावली पाहिजे त्या हरीचं नामस्मरण करण्याची. वेद हे सांगत आहेत, युगानुयुगे वेद सांगतात. आणि हे मात्र कशाची खुणे? व्यासांची खुणे. व्यास महाराज सांगतात. व्यासांनी संपूर्ण महाभारत रचलं. त्या श्रीकृष्ण भगवंताचं संपूर्ण चरित्र जनमानसांसमोर आणलं असेल ते व्यासांनी. त्या पांडवांनी कशा प्रकारे त्या द्वारकेच्या राण्याची, त्या श्रीकृष्ण भगवंताची भक्ती केली, तेव्हा तर कुठे तो भगवंत पांडवांच्या घरी आला. पांडवांचं जेवढं असेल दुःख ते स्वतः मात्र खऱ्या अर्थाने स्वतःवरती घेतलं आणि एवढं मोठं महाभारत झालं. कुरुक्षेत्रावरच्या युद्ध झालं, त्यावरती अर्जुनाचा रथ मात्र त्या भगवंतानी हाकला. आणि सर्वात मोठं गुह्य ज्ञान भगवद्गीता त्या अर्जुनाला सांगितले. तेव्हा कुठं अर्जुन मात्र लढण्यास उभा राहिला, उभा ठाकला तो कुरुक्षेत्रावरती. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज देवाच्या द्वारी एक क्षणभर म्हणजे जन्मभर त्या भगवंताचं नामस्मरण घेण्यास सांगतात. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, मुखाने त्या भगवंताचं अखंड नामस्मरण करण्यास ज्ञानेश्वर महाराज पहिल्या आपल्या हरिपाठाच्या अभंगामध्ये सांगतात. जय श्री ज्ञानेश्वर महाराज, जय श्री हरिविठ्ठल, जय श्री हरिविठ्ठल.